सोशल मीडियावर दहशत माजविणाऱ्या रील्स तयार करण्यासाठी बेकायदा घातक हत्यार बाळगणाऱ्या अल्पवयीन बालकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तलवार जप्त करण्याची कार्यवाही महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने केली आहे. ही कारवाई दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता मिरज रेल्वे स्टेशनजवळील पिंपळाच्या झाडाखाली करण्यात आली. सदर प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम कलम चार व पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक तीन अंतर्गत नोंदविण्यात आला आहे. फिर्यादी म्हणून बसवराज शिवपुत्र कुंदगोळ, पोलीस अंमलदार एकशे तीस यांनी तक्रार दाखल केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी सुमारे दोनशे रुपयांची किंमत असलेली तलवारीसारखी वस्तू जप्त केली आहे. सांगली जिल्हाधिकारी यांनी सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दीपावली तसेच विविध आंदोलने लक्षात घेऊन सांगली जिल्ह्यात शस्त्र बाळगण्यास सक्त मनाई केली होती. या आदेशाचे उल्लंघन करून अल्पवयीनाने रील्स शूट करण्यासाठी तलवार बाळगल्याचे उघड झाल्याने पोलिसांनी तात्काळ कार्यवाही केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री प्रणील गिल्डा तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे, पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे, कॉन्स्टेबल राहुल क्षीरसागर, बसवराज कुंदगोळ व अमोल तोडकर यांनी सहभाग घेतला. पोलिसांनी सांगितले की अल्पवयीन मुलांद्वारे सोशल मीडियावर गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्हिडिओ तयार करण्याचे प्रकार वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांनी व पालकांनी मुलांवर लक्ष ठेवावे असे आवाहन करण्यात आले आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.